नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer. आज मी तुम्हाला ब्लाऊज पीसवर मापे कसे टाकायचे आहे ते सांगणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला ब्लाऊज पीस हा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि बंद बाजूने आपल्याला गळ्याचे माप टाकायचे आहे. बंद बाजूने आपला गळाच आला पाहिजे. तर पुढे आपल्याला समोरच्या भागात 2 इंच मार्जिन मी पेपरवर घेतलेले नाही आहे. तर बघा, या साईडनी 2 इंच मार्जिन घेता येणार नाही, तर मी आता अशी ठेवून बघते. तर बघा, 2 इंच मार्जिन माझं आलेले आहे. आपल्याला पेपर कटिंग ही ॲडजस्टमेंट करून ब्लाऊज पीसवर ठेवायची आहे, जेणेकरून सर्व पार्ट आपले ब्लाऊज पीसवर बसतील. क्रॉस पट्टी, बाह्या. आता हा जो भाग मी फोल्ड करत आहे ते बाह्यासाठी ठेवणार आहे. माझा कोणतेही माप न घेता बाही कशी कट करायची हा व्हिडिओ चॅनलवर अपलोड झालेला आहे, तरी तुम्ही जाऊन बघा. तरी मी लिंक या चॅनलमध्ये देत आहे, तो तुम्ही नक्की बघा, तो तुम्हाला व्हिडिओ खूप हेल्पफुल ठरणार आहे. तर चला आता आपण आखून घेऊयात. माझा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ टाकल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. सबस्क्राईब करणे हे फ्री आहे. तर चला आता आपण कट करून घेऊ. हा व्हिडिओ स्किप करून बघू नका, शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ मी खूप छोटा बनवला आहे, जेणेकरून कमी वेळात तुम्हाला मोठ्या मोठ्या गोष्टी शिकायला मिळतील. तर आपली ही कटिंग जवळपास झालेली आहे. आता ब्लाऊजच्या मागच्या साईडला फोल्ड करून मध्य काढून त्याला टक्स द्यायचे आहे आणि आपले जे मागची टक्स आहेत ते आपल्याला गळ्याच्या वरी न्यायचे नाही आहेत, गळ्याच्या खालीच घ्यायचे आहेत. गळा आपला जितका मोठा असेल त्याच्या खालीच टक्स घ्यायचे आहे. आता कटोरीला टक्स मारायचे आहेत. तर बघा, मी वर खालून 3 इंच घेत आहे आणि 2-2 इंचाची कटोरीला टक्स मारत आहे. ते याच्यासाठी की कटोरी ही मोकळी बसली पाहिजे. आता आपण कटोरीचे टक्स हे जोडून घेऊ. मी तुम्हाला थोडे थोडे सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या फुल लक्षात येणार आहे. तर यामध्ये तुम्हाला कटोरीचे टक्स कसे जोडायचे ते सांगणार आहे आणि पाठीमागची पट्टी कशी जोडायची ते सांगणार आहे. तर बघा, आपले टक्स हे जोडलेले झालेले आहेत आणि पफही खूप सुंदर येणार आहे. तर तुम्ही बघू शकता पफ कसा आलेला आहे, फुगा कसा आलेला आहे. आता आपण मागची पट्टी जोडून घेऊया. आपल्याला मागची पट्टी ही शेवटपर्यंत जोडून घ्यायची आहे आणि फोल्ड करायची आहे. तर लक्ष द्या मी कशी जोडून घेते आणि कशी फोल्ड करते. आता आपली पट्टी जोडलेली आहे. आता ही पट्टी आपल्याला दुमत करून घ्यायची आहे आणि वरतून एक शिलाई मारायची आहे. तर चला आता आपण शिलाई मारून घेऊयात.
आपली शिलाई जवळपास मारणे झालेली आहे. ब्लाऊजला आपल्याला उलटे करायचे आहे आणि वरतून 4 नंबरची शिलाई मारायची आहे. जे जाड्या शिलाई असते ना ती शिलाई मारायची आहे, जेणेकरून आपल्याला तुरपाई करायच्या वेळेस ती शिलाई काढून टाकता येईल. तर बघा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.